अमेरिका हा सध्या कॅलिफोर्नियाच्या लॉस एंजलिसमधल्या महाभयंकर आगीचा सामना करते. मात्र ही अमेरिकेतील किंवा कॅलिफोर्नियामधली पहिलीच आग नाही आहे. यापूर्वी सुद्धा लॉस एंजलिसमध्ये वणव्याच्या घटना घडल्या आहेत. याच परिसरात सतत आगी का लागतात याचा शोध घेण्याचा हा प्रयत्न.
कॅलिफोर्निया म्हणजे अमेरिकेचं निसर्ग संपन्न राज्य, तर लॉस एंजलिस म्हणजे निसर्ग सौंदर्याबरोबरच आर्थिक सुबत्ता असलेलं शहर. अशा या शहराच्या चौदा हजार एकर परिसराला मंगळवारी भीषण आगीनं वेढा घातला आणि सारं भस्मसात झालं. अजूनही काही ठिकाणी आग धुमसतीये. मात्र विशाल समुद्रकिनारा, विपुल वनसंपदा असलेल्या या शहराला आगीचा धोका सतत असतो. सध्या लागलेली आग ही वेगवान वारे आणि पावसाचा अभाव यामुळे लागल्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र खरा धोका हवामान बदलामुळे निर्माण झालाय, त्यामुळे भविष्यातही अशा आगी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या काही महिन्यांमध्ये कॅलिफोर्नियामध्ये पुरेसा पाऊस पडलेला नाही, तसंच तापमानातही वाढ होतीये. त्यामुळे गेल्या काही वर्षांत सातत्यानं आगीच्या घटना घडल्या आहेत. मॉन्डेसिनो आग जुलै दोन हजार अठरामध्ये चार लाख एकोणसाठ हजार एकरवर मेंडेसिनो, लेक कोलुसा, ग्लेन काउंटीजमध्ये ही आग लागली. एकशे एकसष्ट दिवस ही आग धुमसत होती. या दोनशे ऐंशी वास्तूंचं नुकसान झालं, तर अग्निशमन दलाच्या एका जवानाचा मृत्यू झाला. नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये पॅराडाईज भागात लागलेली कॅम्प आग दीड लाख एकर परिसरात लागली. शहराचा पंच्याण्णव टक्के भाग यात भस्मसात झाला. पंच्याऐंशी नागरिकांचा मृत्यूही झाला, तर एकोणीस हजार वास्तूंचं यात नुकसान झालं. जवळपास सतरा दिवस आग धुमसत होती. नोव्हेंबर दोन हजार अठरामध्येच वुल्सी आगही लागली. ही आग व्हेंचुरा आणि लॉस एंजलिस काउंटीजमध्ये लागली. शहाण्णव हजार नऊशे एकोणपन्नास एकरचा परिसर या आगीनं व्यापला, तर एक हजार सहाशे त्रेचाळीस इमारतींचं नुकसान झालं. या आगीत तिघांचा मृत्यू झाला. ही आग विझवण्यासाठीच तब्बल बावन्न मिलियन युएस डॉलर्स इतका खर्च आला. ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये ऑगस्ट कॉम्प्लेक्स आग ही उष्णतेच्या लाटेमुळे लागली होती. एक लाख बत्तीस हजार एकरवर ही आग पसरली. Glenn, Lake, Mendocino, Tehama, Trinity आणि शास्ता या काउंटीजना याचा फटका बसला. जवळपास नऊशे पस्तीस वास्तूंचं यात नुकसान झालं. जुलै दोन हजार एकवीसमध्ये बट, लॅसेन, प्लुमाज, शास्ता आणि तेहामा काउंटीजमध्ये डिक्सी आग लागली. ही आग तब्बल एकशे चार दिवस धुमसत होती. नऊ लाख त्रेसष्ट हजार एकरवर ही आग पसरली. विद्युत वाहिनीवर झाड पडल्यानंतर ही आग लागली. या हंगामात सामान्यतः दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये जोरदार वारे वाहतात. या वाऱ्यांना सँटा ॲना असं म्हटलं जातं. मात्र त्याचबरोबर इथलं हवामानही कोरडं असतं. अशात आगी लागल्या तर त्या वाढण्याचा धोका असतो. हे कोरडे वारे दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये जमिनीकडून कधी कधी ताशी शंभर ते एकशे दहा किलोमीटर वेगानं वाहतात. अशा वाऱ्यांमुळे जमीनही कोरडी पडते, त्यात पावसाचा अभाव भर टाकतो.
दोन वर्षांपूर्वी कॅलिफोर्नियामध्ये सुरू असलेला दशकभराचा दुष्काळ संपला. त्यानंतर पावसामुळे झाडं झुडपं झपाट्यानं वाढली. पॅलिसेड्स आग वेगानं पसरण्याचं हे देखील एक प्रमुख कारण मानलं जात आहे. दरम्यान गेल्या वर्षी उन्हाळा अतिशय उष्ण होता. पावसानं पुन्हा दडी मारल्यानं वातावरण शुष्क आणि पाण्याची कमतरता अशी स्थिती निर्माण झाली. त्यात नैसर्गिकरित्या येणाऱ्या वाऱ्यांमुळे वणवे पेटण्यास आणि ते पसरण्यास पोषक स्थिती निर्माण झाली. त्यामुळेच कॅलिफोर्नियामध्ये आगीच्या घटना वाढत असल्याचं बोललं जात आहे. त्यातच ग्लोबल वॉर्मिंगमुळे या परिस्थितीत आणखी भर पडतीये. दोन हजार चोवीस हे वर्ष तर आजवर नोंदवलं गेलेलं सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलंय. अठराशे पन्नास पासूनच्या गेल्या पावणे दोनशे वर्षांतला रेकॉर्ड ब्रेक उन्हाळा दोन हजार चोवीस मध्ये पाहायला मिळाला. जगात सरासरी एक्केचाळीस दिवस अधिकचा उन्हाळा होता. तसंच औद्योगिक क्रांतीपूर्वी जागतिक सरासरी तापमान जेवढं होतं त्यापेक्षा दीड अंश सेल्सिअसनं जास्त तापमान नोंदवणारं दोन हजार चोवीस हे पहिलंच वर्ष ठरलं. जगाचं तापमान औद्योगिक क्रांतीपूर्वीच्या तापमानापेक्षा दोन अंशांपेक्षा खाली ठेवायचं आणि ही वाढ दीड अंशांवर जाऊ द्यायची नाही असं सर्व देशांनी पॅरिस करारानुसार ठरवलं होतं. मात्र दोन हजार चोवीसमध्ये दीड अंशांची ही मर्यादा पहिल्यांदाच मोडली गेली. याचे परिणाम जगात अनेक ठिकाणी दिसतायत. त्याचं एक उदाहरण कॅलिफोर्नियातही दिसून आलं असं बोललं जात आहे. या आगीचं तात्कालिक कारण शोधलंही जाईल. मात्र जोपर्यंत ग्लोबल वॉर्मिंगचा धोका वाढून कमी पावसाळा, जास्त उन्हाळा असं स्वरूप वाढतंय तोपर्यंत अशा घटना घडण्याची शक्यताही वाढतीये. Bureau report, N D T V Marathi.